नमस्कार मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल ह्या मिलिंद कांबळेला काही उद्योग नाही, हा रोज उठून या रस्त्यावर येऊन बोंबलतो, व्हिडिओ काढतो, त्याच्या व्हिडिओकडे पण लक्ष येत नाही, पण कोणीही लक्ष दिलं नाही तरी चालेल. मी परवा दिवशीच तुम्हाला त्या आश्रमाच्या समोरचं झाड दाखवलं होतं, त्या फांदी दाखवली होती, ती फांदी तोडायला सांगितली होती. मग तो विषय आला रस्तेवाल्यांचा, रस्तेवाल्याकडून गेला फॉरेस्टकडे, फॉरेस्टकडून पोलिसांकडे, असा फिरत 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 ते झाड तसंच आहे अजून. तिथेही अपघात होऊन कधी जीवितहानी होऊ शकते. ही लहान लहान मुलं चालताना दिसतात का, ते तिथे राहतात. कालचा इन्सिडेंट तुम्हाला सांगतो. काल माझ्या मागे ह्या रस्तेवाल्यांचा हायवा डंपर त्यांनी खाली केला आणि रिटर्न ह्या ग्राउंडमध्ये आला तो. बाळा इकडे दाखवतो पोल, मागे हा पोल एक, बाळा इकडं माझ्या मागे दुसरा पोल, हा दिसतो का पोल?
हां. हम्म.
आणि साधारणतः त्या घराजवळ तिसरा पोल. आता हे मी जो उभा आहे ते ग्राउंड आहे. त्या ग्राउंडवरती रोज संध्याकाळी मुलं क्रिकेट खेळत असतात. यदा कदाचित तो डंपर खाली गेला आणि उरलेला माल त्यांनी इथं क- खाली करताना तो वरचा त्याचा ब्रॅकेट तो असा वरच होता, वर त्याचा त्या वायरला लागला त्या आणि तीन पोल त्यांनी वाकवले. ह्या वायर ही वायर त्या एखाद्या मुलाच्या अंगावर पडली असती तर नक्कीच जीवितहानी झाली असती. क्रिकेट खेळताना दहा पंधरा मुलं असतातच असतात, आपण रोज बघत असाल इकडे क्रिकेट खेळताना. जर एखादा एखाद्या जीवितहानी झाली असती त्याची जबाबदारी कोणी या रस्त्यावाल्याने घेतली असती का, या लाईटवाल्याने घेतली असती का, किंवा त्या डंपरने घेतली असती का? मी रोज उठून बोलतो, त्याची कोणीही दखल घेत नाही. पण एक लक्षात घ्या, कोणातरी जीव वाचेल ह्याकरता मी ओरडत असतो, बोंबलत असतो. अजूनही या रस्त्यावाल्यांना सांगतो मी किंवा या फॉरेस्टला सांगतो, जी रस्त्यात आडवी येणारी जीवितहानी ट- जीवाला धोका असणारी, माणसापेक्षा झाड महत्त्वाचं नाही. माणूस जगला तर झाडं लावता येतील आपल्याला, माणूसच जगला नाही तर ते झाडं जगा चाटायचे झाडांना.
आपण लाईट बिल भरतो, लाईटचा इन्फ्रास्ट्रक्चर साठ वर्ष जुनं आहे तेच आहे, त्यात काय बदल केला आहे एम एस ई बीने? एम एस ई बीची फक्त कॉन्ट्रॅक्ट ठेकेदाराची पद्धत बदलली, ठेकेदार बदलले, बिल तुमचं कमी आलं आतापर्यंत. दरवर्षी आपल्या घरात आहेत तेवढ्याच वस्तू आहेत, पण बिल वाढत चाललं आहे, बिल दुपटीपटीने वाढत चाललं आहे. ह्याच्यावर कोण बोलतंय? काल रात्री सहा वाजल्यापासून लाईट नाही अंबाडी परिसरामध्ये. अंबाडी परिसर हा नाक्यावरचा परिसर, व्यावसायिकांचा परिसर आहे. व्यावसायिक बरेचसे आहेत, आईस्क्रीमवाले आहेत, दूधवाले आहेत, अनेक व्यवसाय त्या लाईटवर अवलंबून असतात. त्यांचं बऱ्याच जणांचं नुकसान झालं असेल, त्याची भरपाई कोण देईल? ह्याच्यामध्ये चुकी कोणाची काढायची? ह्याच्यात चुकी कोण कोण ठरवलं चुकीचा? तो डंपर आहे रस्तेवाल्यांचा. डंपर ज्या वेळा खाली करतो माणूस, त्याच्या बा बाजूला एक माणूस उभा पाहिजे. वरती काय वायर लागले काय लागले बघायला. अनेक वेळा अपघात होतात असे, अनेक वेळा जीवितहानी झालेली असे. त्या डंपर, हायवा डंपर वर करताना लाईटच्या वायरी स्पार्क होऊन खांब पडलेत, लाईट जळलेले. आत्ता साधारणतः बा अकरा साडे अकरा वाजले, अजूनपर्यंत लाईट आलेली नाही. आता वायरमॅन आहेत, काम चालू आहे यांचं, ते करतील त्यांचा जुगाड काय करायचं. पण ही परिस्थिती उद्भवून का द्यायची आपण? मी एकटाच बोलायचं का याच्यावरती? मी राहतो वज्रेश्वर, वज्रेश्वरवर लाईट आहे माझ्या. रात्री असंख्य जणांचे मला फोन आले, लाईट नाही, तुम्ही काहीतरी तुम्ही तुम्ही बोलता तरी ठीक, पण मी बोलण्याचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे. तुम्ही माझ्या मागे उभे राहिले तर मी काहीतरी करू शकतो. तर मी एकटा बोलून आणि व्हिडिओ काढून काय होणार आहे? तरी मी या रस्त्यावर परत एकदा वॉर्निंग देतो की विजेच्या तारा आहेत त्या महावितरणला घेऊन त्या बाजूला तरी करा, झाडाच्या फांद्या आहेत त्या रस्त्यावर आलेल्या आहेत त्या कापा, जेणेकरून मोठ्या मोठ्या गाड्या जातात त्या फांद्या लागून कोणता अपघात होऊ नये. एवढीच हात जोडून तुम्हाला विनंती करतो. बघा तुमच्यात जमेल का नाही, नाही तर आता लोक प्रचंड संतापलेले आहेत. रात्रीच त्या महिलांचा उद्रेक पाहिला मी, हे काम बंद करा, लाईट आल्याशिवाय काम चालू करायला देणार नाही आम्ही. काम बंद केलं नाही, काय चुकी त्यांची मला सांगा ना. ते का अंधारात मरतील? गेली कित्येक वर्ष आली आपल्याला, पंच्याहत्तर वर्ष आली स्वातंत्र्य मिळून, रस्ते, वीज, पाणी ह्याकरता आपण लढतोय. कुठलं स्वातंत्र्य? इंग्रज बरे होते ना ते, त्यांनी धरणं मांडली, त्यांच्या वेळचे रस्ते अजून आहेत काही काही ठिकाणी. आपल्या नेत्यांनी केलं काय? त्यांना विचारेल कोण? आपण सर्वसामान्य माणसांनी, आता हा आमदारांचा विषय नाही किंवा खासदारांचा विषय नाही, हा ग्रामपंचायत लेवल, स्थानिक स्वराज्य संस्थेचा, जिल्हा परिषद पंचायत समिती लेवलचा विषय आहे.
तो आपणच बोलायला पाहिजे. आणि ज्या वेळेला तुम्हाला आता मतदान मागायला येतील त्यावेळेला तुम्ही हे प्रश्न त्यांना विचारले पाहिजे, ते विचारले जात नाहीत. अनेक मतदार पैसे खाऊन गप्प बसतात. त्यामुळे कृपया करून आता जे येतील तुमच्याकडे मतं मागायला त्यांना हे प्रश्न विचारा आणि त्यांच्याकडनंच सोल्युशन घ्या. आणि एखाद्याचा जीव वाचला तरी पुष्कळ. धन्यवाद.